आताच माननीय अमितभाई शहा यांनी दहा लाख खात्यांमध्ये या ठिकाणी पैसा जमा करायला बटन दाबली आणि आपण पाहू शकता सगळे मेसेजेस येणं सुरू झालेलं आहे आणि लोकांच्या खात्यामध्ये प्रत्यक्ष पैसे देखील जमा झाले आहेत.
शेतकरी बांधवांनो, तुमच्यासाठी आज एक मोठी आणि आनंदाची बातमी घेऊन आलो आहोत. बराच काळ ज्या पीक विम्याच्या रकमेची तुम्ही आतुरतेने वाट पाहत होता, त्या रकमेचे वितरण अखेर सुरू झाले आहे. अनेक शेतकऱ्यांच्या बँक खात्यात ही रक्कम जमा होऊ लागली आहे आणि बँकेकडून पैसे जमा झाल्याचे मेसेज त्यांच्या मोबाईलवर पोहोचत आहेत. मात्र काही शेतकऱ्यांनी सांगितले आहे की त्यांच्या खात्यात अजून ही रक्कम आली नाही. यामागची कारणे आणि आज कोणत्या जिल्ह्यात पीक विम्याचे वितरण होत आहे याची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत पाहणार आहोत. सर्वप्रथम ज्या शेतकऱ्यांच्या खात्यात अद्याप पैसे आले नाहीत त्यांच्या बाबतीत कृषी विभागाकडून काही महत्त्वाची कारणे सांगितली गेली आहेत. बऱ्याचदा बँक खात्यात आधार लिंक नसल्यामुळे किंवा पीक विम्याचा अर्ज करताना दिलेली कागदपत्रे अपूर्ण असल्यामुळे रक्कम अडते. काही वेळा विमा कंपनीकडून नुकसानीचे मूल्यांकन अपुरे ठरवले जाते आणि त्यामुळे विमा मंजूर होत नाही. तसेच पोर्टलवरील डेटा अपडेट करण्यातही विलंब होऊ शकतो. जर तुमच्याकडे आधार कार्ड आणि किसान कार्ड दोन्ही असतील आणि अर्ज करताना ती कागदपत्रे दिली असतील तर रक्कम मिळण्यास कोणताही अडथळा येणार नाही. पण बँक मेसेज न आल्यास जवळच्या शाखेत जाऊन पासबुक एंट्री करून घ्या, कारण काही वेळा बँकेच्या तांत्रिक अडचणीमुळे मेसेज न येता पैसे जमा होतात. आता बघूया ज्या बँकांमधून पीक विम्याची रक्कम जमा केली जात आहे. जिल्हा मध्यवर्ती सहकारी bank, H D F C bank, I C I C I bank, State Bank of India, Bank of Maharashtra, Bank of Baroda आणि कोटक महिंद्रा बँक या प्रमुख बँकांमधून शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे जमा होत आहेत. याशिवाय काही इतर राष्ट्रीयकृत बँकाही यात समाविष्ट आहेत. या बँकांमधून काही शेतकऱ्यांना प्रति हेक्टर पंधरा हजार रुपये, काहींना दहा हजार किंवा त्यापेक्षा कमी, तर काहींना पाच हजार रुपयांपेक्षा कमी रक्कम मिळाली आहे. दरम्यान मागील काही दिवसांपूर्वी आपण वृत्तपत्रातून वाचले होते की दोन हजार चोवीस पासून पीक विमा योजनेचा लाभ घेण्यासाठी फार्मर I D अनिवार्य करण्यात आला आहे. त्यामुळे जर अद्याप तुम्ही फार्मर I D घेतला नसेल तर लवकरात लवकर तो तयार करून घ्या, कारण पुढील काळात पीक विम्याचा लाभ मिळवण्यासाठी हा I D आवश्यक राहणार आहे. जर तुम्हाला अजून खात्री करून घ्यायची असेल की तुमच्या खात्यात पीक विमा जमा झाला आहे की नाही, तर तुम्ही तहसील कार्यालयात किंवा कृषी विभागात जाऊन चौकशी करू शकता. तसेच प्रधानमंत्री फसल विमा योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर किंवा मोबाईल ॲपवर जाऊन तुमचा अर्ज क्रमांक किंवा आधार क्रमांक टाकल्यासही ताजी माहिती मिळवू शकता. आता आपण पाहूया आज कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये पीक विम्याचे वितरण सुरू झाले आहे. भंडारा, सोलापूर, अहिल्यानगर, नाशिक, जळगाव, पुणे, गोंदिया आणि कोल्हापूर या जिल्ह्यांतील शेतकऱ्यांच्या खात्यात आता पीक विम्याची रक्कम जमा होऊ लागली आहे. पूर्वी या जिल्ह्यांचे कॅल्क्युलेशन पूर्ण झाले नव्हते, मात्र आता या ठिकाणी वितरणाची प्रक्रिया सुरू झाली आहे.
कृषी विभागाच्या माहितीनुसार ज्या शेतकऱ्यांना अजून रक्कम मिळालेली नाही त्यांना एप्रिल महिन्यापर्यंत संपूर्ण रक्कम जमा केली जाणार आहे. याचबरोबर सरकारने पीक विमा निधीत आठशे कोटी रुपयांची वाढ केली असून त्यामुळे वितरणाचा वेग आणखी वाढेल. शेवटी एवढेच सांगू इच्छितो की जर तुमच्या खात्यात अजून रक्कम जमा झाली नसेल तर घाबरू नका. बँकेत जाऊन खात्याची चौकशी करा, तुमची कागदपत्रे तपासा आणि थोडा संयम ठेवा. तुमच्या हक्काची रक्कम लवकरच तुमच्या खात्यात जमा होईल. आणि हो शेतकरी बांधवांनो, अशाच प्रकारच्या ताज्या आणि महत्त्वाच्या कृषी संबंधित अपडेट्स, सरकारी योजना आणि तुमच्या हक्काच्या माहितीबाबत नेहमी वेळेवर कळत राहावे यासाठी आमच्या चॅनेलला लगेच सबस्क्राईब करा आणि बाजूला दिसणाऱ्या घंटीच्या बटणावर क्लिक करा, म्हणजे पुढील महत्त्वाची माहिती तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचेल.